माननीय नामदार प्रकाशराव आबिटकर यांची कोल्हापूर जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक जिल्हा नियोजन समिती सदस्य व माजी सभापती यशवंत उर्फ बाबा नांदेकर. ब्राईट फ्युचर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र गारगोटी यांच्या वतीने स्पर्धा परीक्षांमध्ये यश संपादन केलेल्या युवकांचा सत्कार सोहळा उत्साहात. स्कॉलरशिपचा नाधवडे पॅटर्न आता गारगोटीमध्ये. गारगोटी येथील ब्राईट फ्युचर स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राच्या वतीने CRPF, Indian navy, Agniveer, Assam rifle तसेच विविध स्पर्धा परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन केल्याबद्दल मार्गदर्शन केंद्राच्या वतीने युवकांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांचा विशेष सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या समस्या लक्षात घेऊन त्यांना अगदी माफक फीमध्ये मार्गदर्शन करण्याचे काम क्लासचे संस्थापक अध्यक्ष विनायक पाटील करत आहेत. यावेळी बोलताना ते म्हणाले की सध्या मार्गदर्शन घेत असलेल्या विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी व शासकीय सेवेत निवड झालेल्या विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप मिळावी या एकमात्र उद्देशाने हा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला आहे, असे ते बोलताना म्हणाले. यावेळी शासकीय सेवेत निवड झालेल्या युवकांनी आपला खडतर प्रवास व संघर्षमय जीवन सांगताना त्यांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष लाईव्ह महाराष्ट्र 9चे कार्यकारी संपादक संतोष सुतार हे होते. तर या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून ज्येष्ठ शिक्षक अशोक बुरुट, आकाश पाटील, सुशांत माळवी, प्राध्यापक सुशांत मोहिते, PWD विभागात कार्यरत असलेले विवेक कुंभार, SB Kasar, Pratik Salvi, Amol Shintre, Mahesh Patil, Vinayak Daware, Amar Patil, Rupesh Patil, Swapnil Desai, Supriya Patil यांसह आदी मान्यवर तसेच विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते CRPFमध्ये निवड झालेले आदित्य बलगुडे, ओमकार पावले, अर्जुन खापरे, ओमकार चौगले, अक्षय डाळे, तर इंडियन नेव्हीमध्ये निवड झालेले प्रथमेश पाटील, आसाम रायफलमध्ये निवड झालेले शुभम शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. तर विशेष सत्कारामध्ये MDRT 2025चे आंतरराष्ट्रीय पुरस्कार प्राप्त रोहिणी संभाजी साटपे, तर फिजिकल डायरेक्टर सचिन पाटील, माध्यमिक शिक्षक संतोष पाटील आणि सत्यजित कांबळे यांचा सत्कार करण्यात आला. ग्रामीण भागात विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र व नवोदय स्कॉलरशिप NMMS class सुरू केल्यामुळे विद्यार्थी तसेच पालकातून समाधान व्यक्त होत आहे. Live Maharashtra 9, Bhudargad.